हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Family Express. तर आज सगळ्यांना सुट्टी डिक्लेअर केली होती. खूप मुसळधार पाऊस चालू आहे बाहेर आणि मुलांचे पण आज ऑनलाईन स्कूल होतं, ताईंचे सुद्धा ऑनलाईन स्कूल होतं. तर सगळ्यांचे ऑनलाईन स्कूल झालेले आहे. तर आता आम्ही विचार केला की सोहमसोबत एक गेम खेळूया. तर मी एक गेम असा खेळणार आहे की हे जे माझ्याकडे हंड्रेड रुपीज आहेत हे मी लपवणार आहे, आमच्या हॉलमध्येच एका ठिकाणी लपवणार आहे आणि ताई आणि सोहम ते शोधणार आहेत आणि जे कोणी हे शंभर रुपये शोधणार हे शंभर रुपये हे त्यांचे होणार. तर बघूया आता आपण पुढे हे दोघं कसं हा गेम एन्जॉय करतायत आणि जर त्यांना भेटले नाहीच तर आपण शेवटी त्यांना क्ल्यू देऊन थोडीशी हेल्प पण करूया. तर चला आपण बघूया पुढे गेम. आता हे दोन खेळाडू आपले रेडी आहेत, आत्या आणि भाचा.
दोघं सज्ज आहोत.
आज आत्या आणि भाच्याची ही जोडी आपल्याला शंभर रुपये मिळवणार का? माझे शंभर रुपये हे मलाच मिळणार का? ह्या दोघांपैकी एकाला मिळणार? तर तुमचं आता आता हे बघा सहा वाजून पंचवीस मिनिट झालेले आहे.
हे शंभर रुपये मला भेटेल.
तर त्यांना मी फक्त टेन मिनिट्स देणार आहे शोधायला आणि या हॉलमध्येच मी लपवलेले आहे शंभर रुपये. तर तुमचा टाइम स्टार्ट होत आहे आता. चला बघूया हे दोघं.
We both are ready.
Okay, तर सोहम हा इगरली एकदम आहे शोधण्यासाठी, इगर आहे तो शोधायला. हा बघा बघा मिळतात का बघा. असा दोघांना घाम फुटला पाहिजे ना.
आम्ही इझिली शोधू,
शोधा शोधा बघूया.
पण हॉलमध्येच भेटले पाहिजे.
हो हॉलमध्येच असणार आहे, मी जे सांगितलं तेच असणार, मी कुठे पण दुसरीकडे लपवणार नाही. हा जरा सोहम साफसफाई पण करून घेते जरा बसलाय सर. मस्त ह्या दोघांची आता मस्त मजा येणार आहे. श्रेया तू जरा ये ना दोन मिनिट बाहेर ये, तर तुला कॅमेरामध्ये नाही घेणार. ये, या दोघांची मज्जा बघ. श्रेया आता ऑनलाईन मध्ये बिझी, अजून पण अभ्यास चालू आहे तिचा, पण तिला आपण यांची मज्जा बघण्यासाठी घेऊया आपल्या ब्लॉगमध्ये. अरे अरे शंभर रुपये कसे शोधतायत रे दोघं जण.
इथे नसेल. बाबू थांब.
बाबू थांबलेलाच आहे. श्रेया तुला तुझ्या मम्मीला हेल्प करायची तर तू करू शकते. तुझ्या मम्मीने काहीतरी पाडलेलं आहे तिथे. श्रेया पण आलेली आहे. शंभर रुपये आहेत तरी कुठे?
शंभर रुपये
विजिबल आहे की not visible आहे?
Not visible.
Not visible आहे.
सोहम तो शोधता शोधता बिचारा.
सोहम बिचारा. भेटले काय सोहम? नाही.
शंभर रुपयासाठी सोहमचे बघा काय हाल.
तुझ्या खिशात.
माझ्या खिशामध्ये नाहीये, हॉलमध्ये. खिसा माझा काय हॉलमध्ये सांगितलं. हे माझे जुने आहेत. नाही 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 हे नाही हे नाही हे तर माझे असेच आहे.
काय काय नको बोलू.
खरंच बोलते मी, तुम्हाला दुसरीकडे भेटणार ना. श्रेया मम्मीची मम्मीची कसम.
घे मम्मीची कसम. मम्मीचीच बोलली तू.
श्रेया तर बघा बिचारी <laughs> तिची मम्मीची हेल्प करायला आलेली आहे श्रेया.
त्याच्या आतमध्ये पण.
अशा ठिकाणी लपवली आहे तिथे तुम्ही. मी क्ल्यू देणार पण नंतर देणार, आता लगेच नाही.
हा बोल. नाही, एक क्लिप आहे ना मध्ये मध्ये असं दर पाच मिनिटाने पाच मिनिटं काय हा असं काहीतरी बोल, पण काहीतरी असलं पाहिजे त्याच्यामध्ये.
अच्छा पण तो एक्झॅक्टली क्लू नाही देणार पण मी. ओके, हवा खूप येते थंड थंड हवा येते त्या साईडने, थंड थंड.
मम्मा इकडे या कोणत्या बोलत असेल.
नाही पंख्यात नाही. नाही पण
हवा खूप येते तिथून, थंड थंड.
वर होते का खाली होते? नाही, चल, खाली. पूर्ण खोके चेक करा. हवा हवा तर सगळीकडे येते यार.
सोम सोमकडून पण येते ना.
शी अशी हवा अजून पंख्यात पंखा चालू करून तू एसी पंखा अरे आज क्लू दे ना.
ताई छान दिसत आहेत.
अगर तू क्लू नाही दिला तर मी शोधीन सारखं पाहते.
हं?
पण नाही म्हणजे हवा मामीने रॉंग क्लू दिलाय.
अजून नेक्स्ट क्ल्यू देते.
काय
चणे फुटाणे.
म्हणजे इथेच आहे.
फसवलं फसवलं, एका मुलीला फसवलं फसवलं. खाऊन घ्या ताई, थोडा टाइमपास होईल तुमचा.
हो, मी नाही चेक केलंय ना.
आमचे बाबा गावी गेलेले, तर ताई तुम्ही <laughs> शेंगदाणे बघूया. काय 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 माहीत पडतं की नाही तुम्हाला?
दिवसभर एकाच जागेवर जाते. त्याने पुढे बोलून नंतर कोणी फसवलंय.
मग आता तुम्ही काही पण बोलू शकते ना. मी काय खरं खरं थोडी सांगणार तुम्हाला एवढं इझिली.
इथं खाली आली शकतो. तू सांगितलं नाही कुठे छुपवणार ते.
जेव्हा तुम्ही एकदा मला बोलणार प्लीज मला क्ल्यू सांग ना, तर मी नक्की सांगेल. मला किती रिक्वेस्ट क्ल्यू रिक्वेस्ट करणार तेव्हा मी सांगणार.
अरे खरं क्ल्यू सांग ना. रिक्वेस्ट, खरं क्ल्यू सांग.
तू लगेच थकलास काय?
नाही.
मग इथेच जवळपास.
ते शंभर रुपये असेल.
ताई खूप कोल्ड आहे त्या गोष्टीपासून. काय असतं रे श्रेया, कोल्ड आणि हॉट?
कोल्ड अँड हॉट. Cold म्हणजे लांब, हॉट म्हणजे जवळ.
cold म्हणजे ओके, कोल्ड म्हणजे लांब आणि हॉट. ताई खूप हॉट आहेत मग.
अरे वाव, म्हणजे बोलले इकडे सोहम शोध इथे कुठेतरी.
ताई हॉट आहेत, हॉट.
इकडे कुठेतरी शोधत राहायचंय. हा, मला पण पाहिजे.
ताई शेंगदाणे नंतर खा, आधी पैसे शोधा आणि त्या पैशातून शेंगदाणे घेऊन खा. कोल्ड आहे नाही का, हॉट आहे, हॉट. हम्म हो, आज तुम्ही हॉट.
आमच्याशी जवळ आहे की लांब आहे ते पैसे?
ते सांगितलं ना हॉट.
हॉट म्हणजे
जवळ. ताई ताई शेंगदाणे नंतर खा ना आधी.
फसवला कोण? तू पहिला पैसा.
आता अजून एक क्ल्यू देते आता, एक क्ल्यू देते. चाय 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 चाय.
काय जायचं का? का
अमूल बटर.
ब्रेड बटर आणून भेटतात.
चाय चाय बघूया कोणाला भेटत.
काय पण दाखवते कुछ.
Hot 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 hot. Shreya hot, Shreya hot, Shreya hot, Shreya hot, Shreya hot, Shreya hot.
नाही याच्यामध्ये नाही.
So hot, so hot. Shreya hot, Shreya hot, Shreya hot, Shreya hot, Shreya hot, Shreya hot.
hot म्हणजे Hot म्हणजे
जवळ. अरे कोल्ड झाली श्रेया, कोल्ड झाली श्रेया, कोल्ड झाली श्रेया.
त्या मागच्या काय?
ताई हॉट, ताई हॉट, ताई हॉट, ताई हॉट.
अरे उचललं हॉट का म्हणते?
ताई is the teacher I think.
इथे कुठे असेल?
ताई ताई विनर झालेले आहेत. ताईंनी क्लू एकदम क्लेवरली समजून घेतलाय. सो तर ताईंना हे शंभर रुपये भेटलेले आहेत. ताई कॉंग्रॅच्युलेशन. श्रेया आता हाथ मलने बैठी है, अभी कुछ नहीं हो सकता. तो सोहम देखो, जाओ सोहम और श्रेया आता को कॉंग्रेचुलेशन करो.
आता
मेरी मेरी कॉंग्रॅच्युलेशन. आता आमचा छान असा हा गेम झालेला आहे. कशी मज्जा आली का सगळ्यांना?
हो, खूप मज्जा आली.
मजा आली, पण मी हात टाकून पण मला नाही भेटलं.
मग तू थिंक करायला पाहिजे होतं अजून.
तू हॉट हॉट बोलू
हॉट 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 किती मी बोलली.
कसं काय हाताला लागली नाही नोट? शिट.
पण ताई मस्तपैकी अशा शंभर रुपये जिंकलेले आहेत, तर ताईंना आपण अभिनंदन करूया. आणि ताईंचा आज जे ऑनलाईन घरी राहिले होतं ते सक्सेस झाले.
हा, आणि ताई आता आम्हाला देतील पार्टी शंभर रुपयाची.
हम्म. शंभर रुपयात माझे एकट्याचीच होत.
आता वीस रुपये.
तर तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आम्हाला आयडिया आवडली, पण आम्ही जिंकलो नाही म्हणून मला आणि सोमला नाही आवडला.
लाईक करा,
तर नेक्स्ट टाइम जरा क्ल्यूकडे प्रॉपरली लक्ष दिले तर
सबस्क्राईब करा.
शिट यार.
नक्की तू पण जिंकली असती. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की आम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
येस.